नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात करा हे चमत्कारिक उपाय, मिळेल इच्छित फल. चला तर मग पाहूया असे कोणते उपाय आहेत. भोलेनाथाच्या भक्तांसाठी श्रावण महिना उत्तम मानला जातो. श्रावण श्रावण महिन्यात विशेष म्हणजे भगवान शंकराची पूजा करणं फ विशेष फलदायी ठरतं. श्रावणात महादेवाची पूजा करणं आणि विशेष म्हणजे शिवलिंगावर अभिषेक करणे शुभ मानले जातात. या काळात भोलेनाथाचे भक्त शिवभक्त तल्लीन राहतात. जर तुमची इच्छा असेल की तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी, तुम्हाला कर्जापासून मुक्ती मिळावी, तुमची संपत्ती वाढावी, तर श्राव त्यासाठी श्रावण सोमवारी हे तीन उपाय नक्की करून पहा. कोणत्या आहे हे तीन उपाय, चला तर मग जाणून घेऊयात. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही आर्थिक संकटातून जात असाल आणि कर्जबाजारी असाल, यापासून मुक्ती मिळवण्यासाठी नियमितपणे पाण्यात अक्षता मिसळून शिवलिंगावर अर्पण करा. या दरम्यान भगवान शंकरांना वस्त्र अर्पण करावे. असे म्हणतात की या उपास उपायांना माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि पैसा सुद्धा येऊ लागतो. या उपायाने तुम्ही तुम्हाला नक्कीच कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी मदत होईल. याचबरोबर तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी असं वाट असं जर तुम्हाला वाटत असेल तर शिवपुराणानुसार तुम्ही पाच सोमवारी पशुपतीनाथांचा उपवास करून पाहावा. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारपासून पशुपतीनाथांचा उपवास करणं शु सुरू करणं अत्यंत शुभ मानले गेले आहे. या व्रतामध्ये सकाळी आणि प्रदोष काळात असं दोन वेळा भोलेनाथ यांची पूजा उपासना करण्याचे नियम आहेत. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्हाला तुमच्या घरात सुख समृद्धी आणि ऐश्वर हवा असेल तर रात्री अकरा ते बारा या वेळेच्या दरम्यान शिवलिंगासमोर दिवा लावावा. या उपायांना तुम्हाला धन समृद्धी प्राप्त होते असे म्हणलं जातं. याचबरोबर भगवान शिवाच्या पूजेमध्ये मूग वापरावे. जर तुम्हालाही धर्म, काम आणि उपभोग वाढवायचा असेल तर नक्कीच अशा प्रकारे भगवान शिवाची उपासना करावी. ज्या लोकांना जीवनात सुख समृद्धी प्राप्त करायची असेल त्या प्रत्येक व्यक्तीला महादेवाची उपासना करावी हे अत्यंत आवश्यक मानले गेले आहे. कारण भगवान महादेव म्हणजे सर्वात लवकर आणि साध्या पूजेने सुद्धा प्रसन्न होणारे दैवत आहेत. ज्याप्रमाणे आपण आपल्या प्रिय व्यक्तीस प्रसन्न करण्यासाठी किंवा खुश करण्यासाठी त्या व्यक्तीला आवडणाऱ्या वस्तू देतो, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आपण ज्या देवतेची पूजा करतो त्या देवाला त्या गोष्टी अर्पण केल्यास किंवा त्या वस्तू भेट म्हणून दिल्या तर त्या देवतेची उपासना नक्कीच फलदायी ठरते असं सांगितलं जातं.
तसेच तुम्ही महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केला तर भगवान भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात. मग तो अभिषेक तुम्ही साध्या पाण्याने, दुधाने किंवा उसाच्या रसाने सुद्धा करू शकता. यापैकी कोणत्याही एका द्रव्याने महादेवाचा अभिषेक करावा. महादेवांना पांढरी फुले अर्पण केल्यास ते लगेच प्रसन्न होतात. मग आपण सुद्धा पांढरी फुलं, त्यामध्ये मुख्यतः धोतराची फुलं भोलेनाथाला अर्पण करून प्रसन्न करू शकता. या श्रावण महिन्यात एखाद्या बेलाच्या झाडाचे किंवा चंदनाच्या झाडाचे रोपण करून ती जरी वाढवला आणि त्याची पूजा केली तरी त्याचे अपार पुण्य प्राप्त होते असं सांगतं. म्हणून श्रावणात कोणत्याही दिवशी बेलाच्या किंवा चंदनाच्या झाडाचे रोपण करावे किंवा ही झाडं जतन करावे, त्याने भगवान महादेव लवकर प्रसन्न होतात. याचबरोबर महादेवांना तांदूळ अर्पण करावेत किंवा केळी अर्पण करावी किंवा अगदीच काही नसेल तर खडीसाखर सुद्धा अर्पण केली जाऊ शकते. त्याचबरोबर शुभ्र वस्त्र महादेवांना प्रिय असल्याने त्यांना ते देखील अर्पण केली जाऊ शकतात. या यामुळे महादेव लगेच प्रसन्न होतात. भगवान महादेवाला ध्यान आणि शांतता या दोन गोष्टी अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे ज्या घरात रोज ध्यान धारणा होते आणि ज्या घरात कलह नसतो त्या घरात नेहमी भगवान शंकर वास करतात. त्यामुळे महादेवाची उपासना प्रत्येकाने रोज सकाळी अंघोळ केल्यानंतर दहा मिनिटात आणि रात्री झोपताना दहा मिनिटे नक्कीच केली पाहिजे. अशा प्रकारे आपण पाहिलं श्रावणात हे तीन चमत्कारी उपाय नक्की करून पहा. तुम्हाला कर्जापासून मुक्ती मिळावी आणि तुमच्या संपत्तीत वाढ व्हावी यासाठी हे उपाय नक्की करा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.